राज्यातील 17 लाख सरकारी कर्मचारी तसेच शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांकडे गेले 3 महिने राज्यातील युती शासन दुर्लक्ष करीत असल्याने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना चंद्रपूरच्या वतीने 18 मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी आज गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतचे विस्तृत परिपत्रक तात्काळ जारी करण्यात यावे, खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करा, तसेच EPS 95नुसार असणाऱ्या सर्व वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन योजना लागू करण्यात यावी, सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा, सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण रद्द करा आदी मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. हे आंदोलन राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष दीपक जेऊरकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या आंदोलनात विविध विभागातील सरकारी कर्मचारी उपस्थित होते.
म्हणूनच राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि समन्वय समितीच्या माध्यमातून आज 6 मार्चला संपूर्ण महाराष्ट्रात राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या प्रलंबित 16 मागण्या मान्य करण्यासाठी आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालय आणि विविध कार्यालयाच्या समोर धरणं आंदोलन करत आहोत. आणि या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की आमच्या या मागण्या लवकरात लवकर पूर्ण केल्या पाहिजे. संघटना आणि समन्वय समितीच्या माध्यमातून ज्या काही मागण्या आहेत त्याच्यामध्ये सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी, तसेच खुल्लर समितीचा अहवाल जो अजूनही प्रलंबित आहे तो खुल्लर समितीचा अहवाल लवकरात लवकर सादर करावा आणि PFRDAचा कायदा रद्द करून फंड मॅनेजमेंटकडे संचित असलेली रक्कम संबंधित शासनाला परत, राज्य शासनाला परत करण्यात यावी. आणि तसेच कंत्राटी रोजंदारी जे काही कर्मचारी या महाराष्ट्र शासनामध्ये आहे त्यांना नियमित करण्यात यावे, अशा विविध मागण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. आणि या आंदोलनामध्ये संपूर्ण जिल्हा परिषद कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे सर्व कार्यालयातील कर्मचारी या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलेला आहे.